अनेक विद्यार्थी मला माझ्याकडे येतात आणि मला विचारतात की डॉक्टर, Planning करावं का, एका कागदावर लिहावं का? कसं आहे मित्रांनो, Planning आवश्यक आहे, बरोबर आहे. पण प्लॅनिंगचा अर्थ असा नाही मी सकाळी उठलो, पाच मिनिटं ब्रश केला, पंधरा मिनिटं प्रातर्विधी केला, अर्धा घंटा नाश्त्यात गेला, एवढं वाचलं तेवढं वाचलो, जेवणात गेला, हे Planning नाही. Planning कसं असावं की मला माझ्याकडं टार्गेट किती आहेत, मला कोणता टॉपिक वाचायचा आहे, त्या टॉपिकला पेजेस किती आहेत, यातले कोणते पेजेस माझे नवीन आहेत, कोणत्या पेजेसला मला रिव्हिजन करायची आहे, या नवीन पेजेसला अंदाजे मला किती वेळ लागेल, या रिव्हिजनला मला किती वेळ लागेल, माझ्याकडे दिवसभरात नॉर्मली ऑन ॲव्हरेज किती वेळ असतो. आता मिनिटात म्हणत नाही आहे, त्रेपन्न मिनिटं, चोपन्न मिनिटं, दोघं अंदाज सहा तास, आठ तास असं. या सगळ्यांची सांगड घालून ॲटलिस्ट तुमचा वीकली प्लॅन असावा, ॲक्च्युली रोलिंग प्लॅन असावा. म्हणजे तीन महिन्याचा प्लॅन असणार तुमचा एकूण, तीन महिन्याचा मंथली प्लॅन वेगळा असणार, मंथलीमध्ये तुमचा वीकली पण प्लॅन असणार. रोलिंग प्लॅन तर कळतंय ना, इकॉनॉमिक्सचा अभ्यास केलाय. आणि लक्षात ठेवा, प्लॅन आहे तो तो तुमच्या सवयीनुसार तो चेंज होत जाणार आहे, बरोबर. आपलं संविधान सांगते रे, रिजिड ना करावं, थोडं फ्लेक्झिबल असायला पाहिजे. म्हणून प्लॅनिंगनुसार होत नाही म्हणून घाबरून पण जायचं नाही. वेळोवेळी आवश्यकतेनुसार प्लॅनमध्ये चेंजेस चालतात. पण प्रत्येक वेळी चेंजेस करत असताना याचा अर्थ असा नाही की तुमचा राहिला वाढत जाणारे खरकट, खरकट म्हणजे पोर्शन राहून जातोय, अभ्यास राहून जातोय, बरोबर आहे. बऱ्यापैकी टार्गेट जर समोर असेल ना तर अभ्यास होतो, बरोबर आहे. फक्त तुम्हाला माहित पाहिजे तुम्हाला काय करायचंय, किती करायचंय आणि त्याला किती वेळ लागणार आहे. याचा अंदाज तुमच्या माइंडला एकदा आला ना तर तुमचा बरोबर चालतो. आणि जेव्हा वेळ कमी असतो ना तुमचा स्पीड सुद्धा पॅशन चालतो. हा म्हणजे अंडरलाईन महत्वाचा असं सांगतोय की तुम्ही तुमच्या प्लॅन सोबत किती इमानदार आहात, आणि त्यामुळं जेव्हा वेळ कमी उरतो तुमचा अभ्यासाचा स्पीड पण वाढतो आणि ते ग्रहण होण्याची क्षमता पण वाढते. परीक्षेच्या वेळी बघा, सगळ्यात चांगला अभ्यास कधी होतो? जेव्हा परीक्षा तोंडावर असते तेव्हा तुम्ही एका एका तासाला वीस वीस पानं खतम करता, की जे करा दोन दोन दिवस लागतात, कारण माइंडसेट तो असा असतो. म्हणून तुम्ही सुद्धा तुमच्या प्लॅन सोबत तुम्ही इमानदार असायला हवं, पण त्यासाठी प्लॅन पण असायला हवा. आणि प्लॅन करताना बाकीच्या सिनियर सोबत चर्चा पण करा, गाईडला विचारा, बरोबर आहे, जे अनुभवी त्यांना विचारा. पण याचा अर्थ असा नाही की त्याचा खूप जास्त चिरफाड करत बसायला आणि प्लॅनिंग मध्येच बराच वेळ घालणार. काही बेसिक आयडिया असावी तुमच्यासमोर, तुमचे टार्गेट्स असावे ॲटलिस्ट. Planning म्हणजे माझ्या भाषेत टार्गेट सेट करणं आणि त्याच्याशी इमानदार राहणं, लॉयल राहणं, असं Planning तुम्ही करायला हवं.